मंडळी, आज बातमी अतिशय गंभीर आहे, महाभयंकर बातमी आहे. व्हिडिओ मंडळी शेवटपर्यंत बघा म्हणजे आपल्या लक्षात येईल. पिते दूध डोळे मिटूनी जात पवारांची, मनी चोरट्यांच्या नाही भीती रे कुणाची. कशाचं संविधान आणि कशाची शपथ, पण तरी देखील लोकलज्जेसाठी, नियमांसाठी, तात्पुरत्या कायद्यांसाठी कर शपथ, कर शपथ, कर शपथ. मी अजित आशाताई अनंतराव पवार अतिशय गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे मी निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाचाही महत्वभाव किंवा आकस न बाळगता न्यायप्रिय वागणूक देईल. वा वा अजितदादा पवार, काय ही तुमची शपथ हो. एका बाजूला शपथ आणि दुसऱ्या बाजूला तुमचे घोटाळे. दादा, तुम्ही गेली 40 वर्ष राजकारणात आहात, नव्हे तर सत्तेतच आहात हो. तुमच्या स्वतःच्या शेतावर तुम्हाला फेरफटका मारावं असं जर का तुम्हाला कधी काळी वाटलं, कधी तुमचा मूड झाला की आज नाही आपल्या शेतावर फिरून यायचं, आपण आपल्या शेतीचा जरा जायजा घ्यायचा, कोपरान कोपरा बारीक नजरेने बघावा, तर कदाचित दिवसभरात देखील तुमचा फेरफटका कंप्लीट होणार नाही. एवढी शेती ऑलरेडीच तुमच्याकडे आहे हो. म्हणजे जवळपास आमच्या माहितीप्रमाणे 100 एकर शेताला लागून काटेवाडीत एक भव्य बंगला, थोडं अंतर कापून गेले तर बारामती शहरात तुमचा अतिभव्य बंगला, पुण्यात तुमची सुंदर शानदार हवेली, मुंबईत तुमचा स्वतःचा बंगला, तिथेच तुमचा शासकीय बंगला आणि तुमच्या पत्नी सुनेत्रा पवार, त्या सुनेत्रा पवारांचा दिल्लीत शासकीय बंगला, तुमचे 5-5 साखर कारखाने आणखी असतील, आम्हाला ठाऊक नाही. तुमच्या मुलांच्या नावे तुमच्या 2 कंपन्या, तुम्ही दारू पित नाही पण आम्ही दारू प्यावी यासाठी तुमचे दारूचे कारखाने देखील आहेत असंही आम्ही ऐकलं, एवढं आम्हाला ठाऊक आहे. पण या व्यतिरिक्त भारतात आणि भारताबाहेर तुम्ही काय काय कुठे बांधून ठेवलं आहे हे देव जाणे. अजितदादा, यापैकी तुमच्या संपत्तीतला, तुमच्या मालमत्तेतला 1%, फक्त 1% जरी तुम्ही विकला तर महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी आजच होऊ शकते हे लक्षात घ्या. पण तुम्ही ते करणार नाही हो, हे आम्हाला ठाऊक आहे. तुमच्या मुलांसाठी, नातवांसाठी, नातवांच्या पिलावडींसाठी आणखी काय तुम्हाला जमवून ठेवायचं आहे ते जमवून ठेवा. एवढे वर्ष कदाचित तुमचा फोटो देखील टिकणार नाही हो, तुमच्या फोटोला देखील सुद्धा उधळी लागून जाईल. एवढी पिढ्यान पिढ्यांची कमाई तुम्ही करून ठेवली आहे. कुठून केली कमाई? आता ही सर्वच कमाई तुम्ही शेतात घाम गाळून तर केली नसेल ना? हे तर सत्य आहे. आणि जर असं असतं तर तुमच्या हाडाचा सापळा झाला असता. अहो सापळाच काय, सापळ्याचाही चुरा झाला असता, हे लक्षात घ्या. तरी देखील तुमची एवढी कमाई झाली नसती आयुष्यभरात. मग अर्थातच हे कळायला महाराष्ट्र अजिबातही दूध खुडा नाही अजितदादा पवार, हे लक्षात घ्या. अहो मग पार्थ पवार म्हणजे कोण? तुमचा मुलगा. याने आपल्या मामे भावाला सोबत घेऊन पुणे शहरातील 1800 कोटींची सरकारी जमीन फक्त 300 कोटी रुपयात तुम्ही विकत घेतली आणि ती देखील फक्त 500 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर. फक्त 500 रुपयांचा मुद्रांक शुल्क तुम्ही भरला. वा, क्या बात है. खरंच दादा, तुमच्या या दादागिरीला महाराष्ट्राचा मानाचा मुजरा आहे, सलाम आहे. आम्हाला सामान्य नागरिकांना काय हो, 5 गुंठे जमीन 500 रुपयांच्या मुद्रांक शुल्कावर विकत घेता येते का? अजिबात नाही. आम्हाला लाथ मारून कुणी हाकलून देईल असं आम्ही बोलायला गेलं तर. तुमच्या मुलाने चक्क 300 कोटींची जमीन 500 रुपयांच्या मुद्रांक शुल्कावर विकत घेतली. वा. मंडळी, तुम्हाला धक्क्यावर धक्के बसत असतील तर नवल अजिबात वाटू देऊ नका. यापुढे आगे आगे देखो होता है क्या. कारण याला जबाबदार आपण सर्वच आहोत. हे सर्व चोर चोर मौसेरे भाई आहेत. मंडळी, काँग्रेसने 70 वर्ष गरिबांचं रक्त चाटलं, आता यांनी तर ते चाटलेलं देखील चाटायला सुरुवात केली आहे, हे लक्षात घ्या. हा या नेत्यांनी लावलेला भ्रष्टाचाराचा सपाटा तुम्हाला एक दिवस सामान्य जनतेला भुईसपाट करेल, एवढं मात्र लक्षात ठेवा. मंडळी, तुम्ही फक्त कष्ट करत जा हो, राब राब राबत जा, घाम गाळत जा, शेती पिकवत जा, व्यवसाय करत जा, नोकऱ्या करत जा आणि तुमच्या शेतीतला बेभाव आपला शेतमाल यांच्या घशात घालत जा अतिशय तोकड्या किमतीमध्ये. तुमच्यासाठी काही नाही इथे. आणि हो, मतदान मात्र नियमित करण्याचा ठेका तुम्ही घेतला आहे, तो मात्र ठेका सोडू नका. तुम्ही काही धिंगाणा घातला तर तुम्हाला पोलीस माफ करणार नाहीत. तुम्हाला लगेच पोलीस उचलून नेतील आणि तुमच्या बुडावर एवढे हंटर ठोकतील की तुमचा जामीन घ्यायला देखील कुत्र शिल्लक राहणार नाही, हे लक्षात घ्या.
हे एवढे घोटाळे करतात, पण यांच्याकडे पर्याय शिल्लक आहे, यांच्याकडे ऑप्शन आहे. यांच्यावर बलांट आलं की हे लोक कुणाचीही चाटतील वेळेवर. जो सत्तेवर असला तो यांचा सोबती असतो, हे हल्ली लक्षात घ्या. या लोकांना काही स्वाभिमान, मान सन्मान काहीही उरलेला नाही. बेशरम झाले आहे, निर्लज्ज झाले आहेत. वाटेल तेव्हा पक्ष बदलतील, वाटेल तेव्हा बेडूक उड्या मारतील, वाटेल तिथं घुसतील, वाटेल ते करतील, पण तुमच्याकडे काहीही ऑप्शन यांनी ठेवलं नाही. तुमच्याकडे एक मात्र ऑप्शन होता, अधिकार होता, तो कोणता? मतदान करण्याचा. पण तो अधिकार देखील यांनी तुमच्याकडून हिरावून घेतला आहे. तो देखील अधिकार तुमच्याकडे यांनी ठेवलाच नाही. मतचोरीच्या भरवशावर आता यांना सर्व काही शक्य आहे, सर्व काही. तुमची गरज यांना अजिबातही मतदार म्हणून राहिलेली नाही, हे त्याचंच द्योतक आहे. येणारा काळ हा मित्र हो विशद न केलेला बरा, इतका वाईट काळ येणार आहे. मंडळी, पुणे येथील कोरेगाव पार्क परिसरात खरं पाहिलं तर मातीचा खडा सुद्धा सोन्याच्या भावात विकला जातो असं पुणेकर खुद्द म्हणतात. तिथे आपल्यासारखा सामान्य माणूस घर किंवा जमीन घेण्याचे साधे स्वप्न सुद्धा बघू शकत नाही. अशा ठिकाणी अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार 1800 कोटींची जमीन केवळ 300 कोटीत लाटून विकत घेतो आणि ते देखील बेकायदेशीर. हे ऐकल्यावर डोकं सुन्न होऊन जाते. आता अजित पवार म्हणतील, माझं काय, मी कशात कशात काहीच नसतो हो, तो पार्थ पवार आहे, मी अजित पवार आहे. नाही, अरे तो नुसता पार्थ पवार नाही, तो पार्थ सुनेत्रा अजित पवार आहे. त्या मुलाच्या डोक्यावर तुमचं फक्त नावच नाही तर तुमचं छत्र त्याच्यासोबत सावलीसारखं उभं आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. अजित दादा पवार, 70,000 कोटी रुपयांचा तुमचा सिंचन घोटाळा फडणवीसांनी अनंतात विलीन केला, त्याला तिलांजली दिली, फाईल बेपत्ता झाली. फडणवीसांचा झेंडा उंच करण्यासाठी तुमचा झेंडा तुम्हाला त्यांच्या दारावर जाऊन उलटा टांगावा लागला. ही लाचारी तुम्हाला पत्करावी लागली. तेव्हा तुम्ही कसा बसा महाराष्ट्रात मोकळा श्वास घेत आहात, हे लक्षात घ्या. मंडळी, जे प्रकरण काल बाहेर आलं हे प्रकरण अतिशय गंभीर आहे, कारण या प्रकरणात फक्त जमीन विकत घेणाऱ्याचं नाव पुढे आलं आहे मंडळी, पण सरकारी मालमत्ता, सरकारी जमीन ही कुणी विकली, हा विक्रेता कोण, हा फार मोठा प्रश्न आहे. आपल्याला हे लोक वेड्यात काढतायत हे लक्षात घ्या आणि सुधरा. मी तुम्हाला म्हणतो सामान्य नागरिक म्हणून, साधी सरळ गोष्ट आपल्याला ठाऊक आहे, कुठलीही जमीन किंवा अन्य संपत्ती विकत घेताना तुम्ही विकत घेतली असेल, मीही विकत घेतली आहे, त्यामध्ये लिहून घेणार आणि लिहून देणार हा विषय सर्वात अगोदर येत असतो, हे लक्षात घ्या. परंतु इथे मात्र विचित्र आहे हो, लिहून देणार कोण हे अद्याप पुढे आलं नाही, लिहून घेणार पुढे आले आहेत.
आणि या प्रकरणात काही होईल अशी अपेक्षा ठेवू नका. काही होणार नाही, काहीही होणार नाही, लक्षात घ्या. सरकारी मालमत्ता कोणी विकत घेत आहेत आणि मुख्यमंत्र्यांना याबद्दल काहीच माहिती नाही, असं कसं काय शक्य आहे? मंडळी, माहीत असेल, माहीत असलं तरी सांगायचं नसतं हो. सोबती लागतात राजकारण करायला. पिते दूध डोळे मिटूनी जात पवारांची, एवढंच फक्त लक्षात घ्या. मंडळी, ही बातमी आपण सोशल मीडियावर नीट बघा, वाचा आणि समजून घ्या. नेमकं प्रकरण काय आहे ते लक्षात घ्या. मंडळी, फार विचित्र काळ येणार आहे तुम्ही शांत बसलात तर. असो मंडळी, आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की काय आहे ते लिहा, व्यक्त व्हा बिनधास्त अगदी. आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ तुमच्या मित्र दोस्तांमध्ये, परिवारांमध्ये, आप्तेष्टांमध्ये हा व्हायरल करा प्रचंड. फक्त एक विनंती आहे, महाराष्ट्रात आपण कुठल्या परिसरात राहता ते मात्र कमेंटमध्ये नक्की लिहा. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, भरपूर लाईक ठोका, भरपूर व्हायरल करा. मंडळी, पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी Rinesh Ranjan.